जय शिवराय मित्रांनो, आज आपण निघालो आहे स्वराज्याच्या राजधानीकडे. स्वराज्याची राजधानी म्हणजे किल्ले राजगड. मुंबई ते राजगड हा एक शिवभक्ताचा प्रवास असणार आहे. तर मित्रांनो, सकाळी पहाटे पावणे तीन वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली आणि आपली जायची तयारी केली, बाईक काढली आणि निघालो राजगडच्या दिशेने. बघता बघता नवी मुंबई, खोपोली, लोणावळा पार केला आणि सकाळी सहाच्या सुमारास सातारा हायवे म्हणजे पुण्याच्या बाहेर पडलो आणि नसरापूर येथे पोहोचलो, म्हणजेच राजगड जाणाऱ्या मार्गाला लागलो. थोड्या अंतरावर गेले की साखर हे गाव लागतं आणि साखरा एवढेच गोड असलेले शाळेचे विद्यार्थी हे शाळेकडे निघाले होते. यांना पाहून मात्र माझंही लहानपण आणि शाळेच्या आठवणी आठवले. या शाळेच्या आठवणीत मी रस्ता कधी पार केला तेच समजलं नाही आणि मी राजगडच्या पायथ्याशी असणाऱ्या गुंजवणे गावामध्ये पोहोचलो. याच ठिकाणी आपली बाईक पार्किंग केली आणि शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या राजगडच्या trekking ला सुरुवात केली. तर मित्रांनो, हा होता आपला राजगडचा प्रवास. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि हो, या पुढचा पार्ट पाहायचा असेल ना तर आपल्या पेजला आत्ताच फॉलो करून घ्या.